आज माघी गणेश जयंतीनिमित्ताने नाशिक शहरातील सर्वच गणेश मंदिरांमध्ये धार्मिक सांस्कृतिक कार्यक्रम तसेच कीर्तन महाप्रसादाचं आयोजन पहाटेपासूनच करण्यात आलेलं आहे. या निमित्ताने मंदिरांमध्ये फुलांची आकर्षक अशी सजावट आणि विद्युत रोषणाई करण्यात आली आहे. बहुतांश मंदिरांमध्ये मंगळवारपासूनच विविध कार्यक्रमांना प्रारंभ झालेला आहे. तसेच दर्शनासाठी भाविकांची आज पहाटेपासूनच रीघ दिसून येत असून दरम्यान महाआरती, महाअभिषेक, गणेश पूजन आज आयोजित करण्यात आलेलं आहे. त्यामुळे भाविकांमध्ये उत्साह आणि चैतन्य पसरलेलं आहे. माघी जयंतीच्या निमित्ताने नाशिक शहरातील रविवार कारंजावरील सिद्धिविनायक म्हणजेच चांदीचा गणपती या ठिकाणी गणेश मंदिरात फुलांची आकर्षक सजावट तसेच विद्युत रोषणाई करण्यात आलेली आहे. गणेश जयंतीच्या पूर्वसंध्येलाच मंदिरात सनई वादन, श्रींची नित्य महाभिषेक पूजा आणि महाआरती करण्यात आली. यावेळी गणरायाला फळांची आकर्षक अशी आरास देखील करण्यात आली. तर नाशिककरांचे श्रद्धास्थान असलेल्या नवशा गणपती या ठिकाणी देखील भाविकांनी पहाटेपासूनच प्रचंड गर्दी केलेली दिसून आली. दूरपर्यंत भाविकांच्या रांगा लागलेल्या आहेत. तसेच मंदिर परिसराला यात्रोत्सवाचे स्वरूप प्राप्त झाले. मंदिर परिसरात सर्वत्र चैतन्याचं वातावरण आहे. मुख्य गणेश मंदिरात महाआरती करण्यात आलेली आहे. पहाटे पाच वाजता श्री गणेशाच्या मूर्तीचे अभ्यंग असणार आहे. महादुग्धाभिषेक, सहस्त्रधाराभिषेक, महाआरती पार पडली. त्यानंतर शांतिसुक्त पाठ, संकल्प, मंगलचरण स्थापित देवता, प्रांतपूजन, गणेश होम अधिक विधींचे दिवसभर रेलचेल होती. दरम्यान यंदा माघ महिन्याच्या शुक्ल पक्षाची चतुर्थी तिथी मंगळवारी दुपारी तीन वाजून बावीस मिनिटांनी सुरू झालेली आहे. तर आज बुधवारी दुपारी बारा वाजून चौतीस मिनिटांनी ही संपणार आहे. तसेच बुधवारी गणेश चतुर्थीच्या दिवशी सकाळी बारा वाजून एकोणतीस मिनिटांपासून ते दुपारी बारा वाजून चौतीस मिनिटांपर्यंत शुभ मुहूर्त असल्याची माहिती यावेळी देण्यात आली आहे. एनसीएन न्यूजसाठी प्रतिनिधी रोहन दानीसह राजेंद्र साखरे, नाशिक.